खासदार उमेशदादा पाटील यांना जळगाव जागृत जनमंचचे शिवराम पाटील, ॲडव्होकेट संजय सिंग पाटील भेटले. उन्मेष पाटील यांनी लोकसभेची उमेदवारी करावी आणि जर भाजप त्यांना टाळत असतील तर त्यांनी कोणत्याही पक्षाचे तिकीट घेऊन उमेदवारी केली पाहिजे. आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत. लोकसभेत बुद्धिमान व उच्चशिक्षित खासदार पाठवला पाहिजे, तरच निवडणुकीचा उपयोग होतो. तेथे होईबा नकोत, टाइमपास नकोत, खानापूर्ती नकोच. त्यामुळे आपला जिल्हा मागे पडतो. म्हातारी मेल्याचे दुःख नाही, पण काळ सुकवतो त्याचे काय? याचा विचार मोदी, फडणवीस, पवार, ठाकरे करणार नसतील तर आम्ही करणारच आहोत. राजकीय पक्ष जनतेचे हित लक्षात घेऊन खासदाराचे उमेदवार देत नाहीत, ते स्वतःचे हित लक्षात घेऊन उमेदवार देतात, ते आम्हाला मान्य नाही. मोदी, फडणवीस, पवार, ठाकरे यांनी यांचा विचार केला पाहिजे. मतदारांना गृहीत धरू नका, मतदारांचे हित लक्षात घेतलेच पाहिजे. नेत्यांनो, शेवटी गाठ मतदारांशी आहे. मतदार उलटे पालटे करू शकतात.
आम्ही आज महाराष्ट्र जागृत जनमंचची टीम माननीय उन्मेषदादा पाटील यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी मिळावी, भाजपने त्यांचा पुनर्विचार करावा यासाठी या इथं आलेलो होतो. मी पहिल्यांदाच माझ्या राजकीय चाळीस वर्षाच्या जीवनामध्ये एक असा खासदार पाहिलेला आहे की फोन केल्यावर रोडवर येत होते, पाहिजे त्या माणसाला संपर्क करत होते, भेटत होते आणि असा खासदार मी अजूनही आमच्या मतदारसंघात पाहिलेला नाही. मी जळगाव लोकसभा मतदारसंघातला माणूस. आमचे जे काही जिल्ह्याचे नेते असतील, गिरीश महाजन असो, राज्याचे फडणवीस असो की देशाचे मोदी असो, तुम्ही पुनर्विचार केला पाहिजे. जर माझ्या जळगाव जिल्ह्यामधून, माझ्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही लायक आणि उच्च शिक्षित माणसाला उमेदवार देत नसाल तर भाजपवाल्यांनो तुमचा रास अटळ आहे. तुम्हाला बुद्धिमान माणसांची जर अलर्जी असेल तर मी तिरस्कार करतो. एक हायली क्वालिफाईड माणूस जो आमचे प्रश्न मांडतो, लोकसभेत बोलतो, आमच्या अधिकाऱ्यांपुढे जातो, प्रशासनापुढे भांडतो, अशा माणसाला जर तुम्ही डावलत असाल आणि जर कोणत्याही काकूबाईला तुम्ही उमेदवार देत असाल, आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून मी उमेदवारांना आज एनकरेज करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत की दादासाहेब, तुम्ही हिंमत हारू नका. भाजपने उमेदवारी दिली म्हणूनच खासदार व्हाल असं मनात बाळगू नका. तुम्ही शिवसेनेची असो की राष्ट्रवादीची असो, कुठल्याही पक्षाची उमेदवारी करा, तुम्ही शंभर टक्के निवडून याल. ही